नमस्कार, एम एच माझामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. पुरंदर तालुक्यातला पालखी महामार्ग अनेक दिवसांपासून या पालखी महामार्गाचं काम सुरू आहे. अत्यंत चांगला प्रकल्प पालखी महामार्गाचा आहे, परंतु पावसाळी अ, भागामध्ये, पावसाळी एरियामध्ये अ, तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकताय की कशा प्रकारे या पालखी महामार्गावरती खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात गाड्या आदळतात आणि अपघाताची शक्यता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निर्माण होते. आपण सध्या आहोत ते दिवे घाटापासून समोर आल्यानंतर, दिवे गावातून समोर आल्यानंतर पवारवाडीचा जो ब- वळण आहे, जे मोठं वळण आहे, त्या वळणावरती आपण आहोत आणि तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं की खड्ड्यांचं किती प्रमाण आहे. अधिक प्रमाण असल्यामुळं अ, अपघाताचे धोकेही मोठ्या प्रमाणात उद्भवू शकतात. त्यामुळं प्रशासनानं त्वरित कारवाई करून या खड्ड्यांवरती कुठंतरी अ, पुनर् उपचार करून, म्हणजे हे खड्ड्यांचं प- भरण करून, खड्डे दुरुस्त करून रस्ता वाहनासाठी योग्य केला पाहिजे आणि अ, मोठ्या प्रमाणात अपघातांना जो आहे तो निमंत्रण देण्यास अ, हा रस्ता कारणीभूत ठरू शकतो. त्यामुळं प्रशासनाने याकडं गांभीर्यानं लक्ष देऊन अ, या रस्त्याची दुरुस्ती करणं गरजेचं आहे. अशाच पालखी महामार्गावरील किंवा आपल्या पुरंदर तालुक्यातील ज्या रस्त्यांवरती खड्डे आहेत, अशा रस्त्यांवरच्या खड्डे जे आहेत ते एम एच माझाच्या विशेष भागात, म्हणजे खड्ड्यात गेला रस्ता या विशेष भागात विशेष एपिसोडमध्ये आपण पुरंदर तालुक्यातील सगळ्या रस्त्यांवरील ज्या ठिकाणी रस्ते आहेत त्या रस्त्यांचा अ, आम्ही पुरावा पाठपुरावा करून या रस्त्यांवरचे जे खड्डे आहेत ते चॅनलच्या माध्यमातून प्रशासनासमोर आणण्याचं अ, काम या ठिकाणी आम्ही करत आहोत. अशाच नवनवीन बातम्या, व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.